नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आताची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. बाळासाहेबांचे खरे वंशज राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे अखेर अनेक वर्षानंतर पुन्हा येणार एकत्र. दोन्ही बंधू आपसा आपसामधलं अनेक वर्षापासूनचं वैर विसरणार. नेमकी काय महत्त्वाची बातमी जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
सन्माननीय राज साहेबांच्या या भाषणाला एक वेगळं महत्व आहे, ते नाकारता येत नाही. राज साहेबांनी काल ज्या वेळेस या सगळ्या मुद्द्यांना हात घातला, महाराष्ट्रभरामध्ये पुन्हा तेच मुद्दे ताजे होऊ लागले आणि जनतेमध्ये एक वेगळ्या प्रकारचा संदेश पुन्हा जाऊ लागला. लक्षात घ्या शिवसैनिकांनो, 4 महिन्यापूर्वी ज्यावेळेस <clears throat> या निवडणुका सगळ्या पार पडल्या, त्या पार पडल्यानंतर त्यावेळेसचं वातावरण आणि निवडणुकांचा निकाल लागल्यानंतरचं वातावरण याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. या सर्व संदर्भात पुढच्या 2 ते 3 मिनिटांमध्ये तुम्हा सर्वांशी मी एक संक्षिप्त स्वरूपात माझं मत ठेवण्याचा नक्कीच प्रयत्न करतो. राज साहेबांचं भाषण, त्यातले मुद्दे, अर्थ आणि सध्याचं महाविकास आघाडीचं म्हणजे महाविकास आघाडीच्या संदर्भात त्याचा नेमका कसा अर्थ लागू शकतो, या सर्व गोष्टी तुम्हा सर्वांसमोर ठेवण्याचा एक प्रयत्न करतो. त्याच्या अगोदर मी तुम्हाला एक संदर्भ देतो. संदर्भ असा आहे, तुम्ही धर्मवीर पार्ट 2 जर पाहिला असाल, चुकून माकून जर पाहिला असाल तर त्यामध्ये एक प्रसंग आहे. सर्वात प्रथम धर्मवीर पार्ट 2 हा चित्रपट कशासाठी काढला होता वगैरे हा सगळा एक वेगळा भाग आहे, त्याच्यावर आपण सविस्तर बोललेलोच आहोत. कशा प्रकारे प्रसंग घडवून ताणून मारून मुटकून आणून भरले होते त्या चित्रपटामध्ये आणि आमच्या दिघे साहेबांना एका वेगळ्या अर्थाने दाखवायचा, जनतेसमोर दाखवायचा एक प्रयत्न केला गेला होता. असो, त्यामध्ये एकनाथ शिंदेचा एक प्रसंग आहे, तुम्ही पाहिला असाल. असं बोट करून धर्मवीरांकडे, खरं तर असं बोट करून बोलायची कुणाची हिंमत नाही धर्मवीरांकडे, पण ठीक आहे, आता आपलाच चित आणि आपलाच पट, काय म्हणायचं, माझीच बॅट आणि माझाच बॉल, माझाच चित्रपट आणि माझेच प्रसंग आणि मी जे सांगणार तेच चित्रपटामध्ये. असं बोट करून ज्यावेळेस धर्मवीरांकडे एकनाथ शिंदे म्हणताना दाखवलेत, राज ठाकरेंसारखा एखादा एवढा उमदा वारस असताना त्यांना का डावलण्यात आलं वगैरे वगैरे, तुम्हाला आठवत असेल, थोडीशी उजळणी करून देतो. त्यानंतर झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्याच राजसाहेब ठाकरेंचा वारस उभा होता, अमित ठाकरे उभे होते. त्यावेळेस उमदा वारस दिसला नाही एकनाथ शिंदेंना. त्यावेळेस सदा सरवणकराचं प्रेम उफाळून आलं होतं की काय? ज्या राजसाहेब ठाकरेंनी, खरं तर मी अजून विषयाला हात देखील घातला नाही, ज्या सन्मान्य राजसाहेब ठाकरेंनी तुमच्यासाठी कल्याणमध्ये, तुमच्यासाठी ठाण्यामध्ये, मला वाटतं रत्नागिरी सिंधुदुर्गामध्ये कित्येक ठिकाणी सभा घेतल्या. आता मी त्याच्यावर कुठेही विनोद करणार नाही, नाही म्हणणार मी बाकी माझे बाकीचे जे माझ्या मनात आलेले माझ्या मनातल्या गोष्टी नाही म्हणणार, कारण आता काय आहे ना, त्याच त्याच गोष्टी उगाळून त्याच त्याच गोष्टी बोलणं त्याचा चोथा झालेला आहे.
कारण राजसाहेबांवर जर सांगायच्या गेल्या त्या गोष्टी तर अनेक गोष्टी निघतात मग. पण सध्या तरी मी ह्या शिंदे टोळीने त्यांच्या बाबतीत काय केलं एवढंच सांगतो. ज्या व्यक्तीमुळे तुमचा ठाण्याचा खासदार निवडून आला, चेहरे पाहिलेत का त्यांचे चेहरे खासदारकीचे? हे चेहरे खासदारकीचे. कल्याणचा खासदार निवडून आला, बुलढाण्याचा खासदार निवडून आला, बघा जागा बघा, मला वाटतं हातकणंगलेचा खासदार निवडून आला. मुंबई उत्तर पश्चिम 47 मतांनी शिवसेना, मुंबईच्या म्हणजे मुंबईची एक असेल आणि बाकी महाराष्ट्रातल्या जवळपास 6 जागा शिवसेनेच्या पडल्या. अगदी नरेश म्हस्के यांना तुमचं जवळपास लाख दीड लाखाचं मतदान फिरलं ठाणे जिल्ह्यातलं. मला आज कळत नाही, तुम्ही एवढं सगळं करून सुद्धा तुमच्या सुपुत्राच्या त्या माहीमच्या जागेवर सदा सरवणकराने अर्ज सुद्धा मागे घेऊ नये. ज्यांनी तुम्हाला हे 6 खासदार दिले त्यांच्यासाठी एक विधानसभेची जागा. बघा आता आपल्या तर भूमिका स्पष्ट होत्या, कारण सन्माननीय राज साहेबांनी स्पष्ट सांगितलं होतं, माझा निवडून आलेला आमदार जो कोणी माझा येईल, 101 आमदार त्यांचे येणार होते त्यावेळेस, माझा निवडून आलेला आमदार हा मतदान करणार महायुतीला, देवेंद्र फडणवीसांसाठी म्हणून मतदान करणार, तर मग आम्ही कशासाठी तुम्हाला सपोर्ट करायचा, पाठिंबा करायचा. 3 दिवस वाट पाहिली होती. महेश सावंतांची उमेदवारी तत्काळ जाहीर करण्यात आली नव्हती. जेवढी घाई सदा सरवणकरांची उमेदवारी जाहीर करताना शिंदे गटाने केली होती त्याच्यापेक्षा 3 दिवस साहेब थांबले होते. यानंतरही थांबले. ज्यावेळेस आदित्य साहेबांच्या विरोधात तो देशपांडे उभा केला गेला तेव्हाही साहेब थांबले होते. तरी देखील साहेबांनी वाट पाहिली 3 दिवस. आणि ज्या वेळेस मीडिया समोर बसून, मला वाटतं खांडेकर असावेत एबीपीचे, खांडेकर साहेबांना त्यांनी सांगितलं की माझा निवडून आलेला आमदार ज्यावेळेस फडणवीसांना मतदान करेल त्यावेळेस आमचा विषय संपला, चॅप्टर क्लोज, उमेदवार जाहीर, उमेदवार निवडून आणला. आम्हाला मी पुन्हा सांगतो, आमचे महेश सावंत हा जिगरबाज माणूस आहे, जिगरबाज म्हणजे गिरणी कामगाराचं ते साधंसं पोर ज्यावेळेस म्हणजे विभाग प्रमुख तर ते आहेच, पण विधानसभेचे सदस्य म्हणून महाराष्ट्राच्या सभागृहात गेले, आम्हा शिवसैनिकांना त्याचा अभिमान वाटला. मी पुन्हा सांगतो, एक वैयक्तिक शिवसैनिक म्हणून ठाकरे कुटुंबातले अमित ठाकरे पडले याचं आम्हाला दुःखही तितकंच झालं. होय, दुःखही तितकंच झालं, कारण ठाकरे कुटुंबातली कुठली व्यक्ती पडू नये. ठाकरे हा महाराष्ट्राचा ब्रँड आहे, ब्रँड. पण ज्यावेळेस आपल्या भूमिका ह्या अशा अशा पद्धत, कारण बघा कौरव आणि पांडवांच्या युद्धामध्ये शेवटी हे धर्मयुद्ध होतं म्हणतात त्याला, धर्मयुद्ध उगाच नाही म्हणत, शेवटी तत्वांवर लढलं गेलं ते युद्ध होतं. आणि शेवटी देवाने साथ त्यांनाच दिली ज्यांची तत्व ही चांगल्या दिशेने होती आणि चांगली तत्व ठेवून जे लढले होते, शेवटी देवाने साथ त्यांनाच दिली होती, भगवंताने ही आम्हाला साथच दिली असं म्हणायचं. पण तरीही ठाकरे कुटुंबातली व्यक्ती पडली, आम्हाला त्याचा एक मनामध्ये कुठेतरी एक वाईट वाटलं. पण आमचा महेश सावंत, आमचा आमदार, आमचा माणूस महाराष्ट्राच्या विधानसभेत गेला, त्याचा आम्हाला गर्व वाटला. असो, विषय हा नाही शिवसैनिकांनो, विषय राजसाहेबांनी मांडलेल्या मुद्द्यांचा आता आहे. राजसाहेब म्हणतायत, ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये हे विधानसभेचे निकाल लागू लागले, एक सन्नाटा पसरला. अगदी बरोबर म्हणाले, सन्नाटा पसरला. कारण विजयाचा कुठेही उत्सवच साजरा केला जात नव्हता. करण्याचं कारण समोरच्याला वाटलंच नाही माझा असा विजय होईल. लक्षात घ्या, म्हणजे विजयाच्या अगोदरच कळत असतं. आणि सबंध महाराष्ट्राच्या सोडा देशाच्या त्या सर्वे कंपन्या कुठे थोबाड लपवून बसल्या. म्हणजे महायुती असेल, महाविकास आघाडी असेल, समान इथपर्यंत जागा दाखवल्या जात होत्या, त्यांनाही कुठे कल्पना येऊ नये. मग तुमच्या सर्वेमध्ये जे सूत्र फिरत होती ती कुठलं गोमूत्र मूत्र मनुष्याचं गोमूत्र पिऊन फिरत होती आम्हाला नाही माहिती. सर्वेमध्ये तुम्ही आता बघा ना, तेही सोडा, तुम्ही ज्यावेळेस 10:30 11 पर्यंत ज्यावेळेस निकाल लागत होते तोपर्यंत, म्हणजे बॅलेटचे जोपर्यंत निकाल लागत तोपर्यंत महाविकास आघाडी टॉप, जशा ईव्हीएम उघडल्या महाविकास आघाडी डाऊन. विचार करा ह्या सगळ्या गोष्टींचा. स्वतः राजसाहेबांनी राजू पाटलांच्या मतदारसंघातलं एक उदाहरण दिलं, 1400 मतांचं, तिथे 0 मतदान झालं राजू पाटलांना. मनसेच्याच एका विभाग प्रमुखाचा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला होता, मला वाटतं घाटकोपरचा होता, त्यांना आई आणि बायकोचं सुद्धा मतदान मिळालं नाही. म्हणजे बायको आणि आईने सुद्धा मतदान दिलं नाही का? मग या गोष्टींची उत्तरं कुणाकडे आहेत? बरं, सन्माननीय राजसाहेबांच्या भूमिकांवर ज्यावेळेस हे दरेकरांसारखे, शेलारांसारखे, अमोल मिटकरींसारखे, मनीषा कायंदेंसारखी माणसं ज्यावेळेस बोलतात ना, वाईट वाटतं. ही या माणसांच्या लायकी तरी आहेत का हो यांच्याबद्दल बोलायच्या? हे दरेकर चार घाटचं पाणी पिऊन आलेले, हे बोलणार राजसाहेबांवर, त्यांच्या भूमिकांवर. किंवा हा मिटकरी, आता ह्या मिटकरीची आता खरंच मग हम बोले तो फिर बवाल हो जाएगा फिर. ते सोडा, ते कोण ते ते कविता करणारे आरपीआयचे अध्यक्ष. आता आरपीआय खरं तर मला बाबासाहेबांनी स्थापन केला तो महान पक्ष आरपीआय तेवढाच मला माहिती आहे. भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचाच आरपीआय मला माहिती आहे, जो एका वेगळ्या उद्देशाने स्थापन झाला होता. हे अध्यक्ष हे म्हणताय मनसेचं इंजिन झाला आहे खटारा. अरे काय, त्यांनी कमीत कमी निवडणुका लढवल्या, कमीत कमी. तुम्ही म्हणजे आरपीआयच्या मध्ये हे आठवले साहेबांशिवाय आणखी कोणी आहे का हो दुसरं कोणी नेता किंवा दुसऱ्या फळीतलं किंवा फळ्या सोडा आहे का कोणी राहिलंय का आता? मला खरं तर वाईट वाटतं, कारण समाजाला खरं तर समाजाला ह्यांनी गृहीत धरलेलं आहे. आठवलेंनी, रामदास आठवलेंनी समाजाला गृहीत धरलं. असो, ती त्यांची भूमिका झाली, त्यांचं इंजिन खटारा झालं, काय झालं हे आता आठवले साहेबांच्या कोण नादी लागणार तिथे? 4-5 कवितावर आपल्यावर पडून जातील. असो, पुढे म्हणतायत त्यांनी अजित पवारांचं उदाहरण दिलं, शरद पवार साहेबांचं उदाहरण दिलं, बाळासाहेब थोरातांचं उदाहरण दिलं, काँग्रेसचं उदाहरण दिलं, त्यानंतर महाराष्ट्रभरामध्ये किंवा देशभरामध्ये झालेल्या अनेक जुन्या काळातल्या युत्यांची उदाहरण दिली. खरं तर एक गोष्ट मात्र इथे मान्य करावी लागेल, 13 खासदार असलेला काँग्रेस पक्ष 12-13 आमदार निवडून आणतो. म्हणजे हे पहिल्यांदाच घडलं देशाच्या इतिहासामध्ये, ज्या पक्षाचे खासदार 13 त्याचे आमदारही 13 आणि 9 खासदार, 8-9 खासदार असलेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्याला 10 आमदार मिळतात आणि एक खासदार असलेला अजित पवारांचा पक्ष त्याला 42 आमदार मिळतात. हे देशाच्या इतिहासात पहिल्यांदा झालेलं आहे. मला वाईट ह्या गोष्टीचं वाटतं, राजसाहेबांनी त्याचा उल्लेख केला की शरद पवार साहेब ज्यांनी हे भुजबळांसारखे किंवा इतर सगळे नेते जे तयार केले त्या शरद पवार साहेबांच्या पक्षाला 10 खासदार, 10 आमदार मिळावे. म्हणजे विचार करा, जे आपण म्हणतो ना वंदनीय हिंदुहृदय सम्राट जर असते तर कदाचित हा प्रकार झाला नसता. जे तुम्ही म्हणताय ना शिवसैनिकांनो, असं नाहीये. हा जो सगळा कांड घडवला गेलेला आहे हा सगळा सत्तांच्या आणि त्या मदमस्त संस्थांच्या जीवावर मिळवलेला आहे. आज शरद पवार साहेब हयातीत असताना त्यांच्या समोर त्यांचा पक्षाची दोन शकलं झाली. जो पक्ष त्यांनी स्वतः स्थापन केला त्या पक्षाची त्यांच्या समोर दोन शकलं झाली आणि त्याच पक्षाचं चिन्ह आणि नाव दुसऱ्याकडे जाताना त्यांना पाहावं लागलं. असं कॉर्पोरेटमध्ये एक जुनं उदाहरण तुम्हाला सर्वांना माहिती असावं, स्टीव्ह जॉब्सचं. जी ॲपल कंपनी त्यांनी त्यावेळेस स्थापन केली होती त्याच्यातूनच त्यांना बाहेर काढलं गेलं होतं. तुम्ही वाचा, ज्यांना कोणाला माहिती असेल ते सांगू शकतील याबद्दल. ॲपलचे संस्थापक स्टीव्ह जॉब्स, तसं ह्याचा त्याचा काही संबंध नाही, पण जस्ट असं एक डोक्यामध्ये आलं म्हणून मी तुम्हाला सांगितलं. म्हणजे एक डायरेक्टर मंडळाने त्यांनाच बाहेर काढलं कंपनीच्या. मग आज वंदनीय हिंदुहृदय सम्राट असते तर त्यांना सुद्धा बाहेर काढायची ह्या सगळ्या गद्दारांनी ते सुद्धा पातक करून घेतलं असतं. यांना काही पडलेलं नाही, हे कमळीचे गुलाम आहेत, हे कमळीचे गुलाम आहेत, हे गद्दार काही आज बाळासाहेबांचे फोटो लावून मिरवतायत. जर बाळासाहेब आपल्यामध्ये असते तर त्यांना सुद्धा शिवसेनेतनं बाहेर करण्याचं यांनी हे पातक करून घेतलं असतं. हे मी तुम्हाला आज सांगतो आणि जबाबदारीने सांगतो. कारण आज पहा, शरद पवार साहेब हयातीत असताना देखील जर अशा गोष्टी घडू शकतात, त्यांच्या समोर त्यांचा पक्ष काढून घेतला जाऊ शकतो, तर ह्यांनी सुद्धा बाळासाहेबांना ते दुःख दिलं असतं. कारण कमळीचे अशा थराला जाऊन हे झालेले गुलाम आहेत की ज्यापुढे यांना काहीच दिसत नाही.
होय, ह्या गोष्टी सत्य आहेत. शिवसैनिकांनो, काल परवाचं मला शिरसाटाचं ते वाक्य आठवतं, कुठल्या तरी न्यूज वृत्तपत्राला दिलेलं त्यांचं ते स्टेटमेंट होतं की एकनाथ शिंदेंनी जर इशारा दिला तर उद्धव साहेबांच्या पक्षातले, म्हणजे त्यांनी एकेरी नाव घेतलं, 20च्या 20 आमदार आमच्याकडे असतील, इशारा दिला तर सारे 20 आमदार आमच्याकडे असतील. त्या उद्धव साहेबांनी जर इशारा दिला ना, आमच्यासारखे कडवट शिवसैनिक तुमच्या घरात घुसतील. जबाबदारीने सांगतो, उद्धव साहेबांनी जर इशारा दिला तर आमच्यासारखे कडवट शिवसैनिक तुमच्या घरात घुसतील. मला माध्यमांवरही थोडंसं का कुणास ठाऊक थोडासा एक उबाठा उबाठा जे करतात ना ही माध्यमं, उबाठा. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हे नाव आहे माध्यमांना आमचं. एकनाथ शिंदे गटाला शिंदे गट म्हटल्यानंतर त्यांनी तुम्हाला पत्रक दिलं की आमचं नाव शिवसेना आहे, निवडणूक आयोगाने आम्हाला खैरातीमध्ये दिलेलं आहे. त्यांना तुम्ही शिवसेना संबोधायला सुरुवात केली, आमच्याकडून पत्राची वाट पाहताय. जरा ह्या गोष्टींचं भान ठेवायला हवं. उबाठा ठीक आहे, प्रत्येकाचे दिवस येतात, प्रत्येकाचे दिवस येतात. असो, हा जो उबाठा शब्द आहे ना, त्यांनी बोलत राहावा, तो आमच्या इथे चुभत राहणार. काय म्हणतात, चुभता रहेगा वो, चुभता रहेगा. आणि जोपर्यंत त्या जखमा भळभळत्या ठेवायच्या, हे काम तुम्ही करा माध्यमांनो, त्यात तुमचंही योगदानच आम्ही समजू. जोपर्यंत तुम्ही ते उबाठा करणार, ते चुभणार इथे, तेवढं जास्त कामाला लागणार शिवसैनिकांनो. आम्ही शरद पवार साहेबांच्या पक्षाचं उदाहरण, अनेक अनेक उदाहरण त्यांनी याच्यामध्ये दिली. त्यांनी 84 सालची अटल बिहारी वाजपेयी ज्यावेळेस अध्यक्ष होते जनसंघाचे, त्यावेळेसचं उदाहरण दिलं. त्यांनी गांधीवादी समाजवाद हे जनसंघाचं तत्व असेल अशा प्रकारचं सांगितलं. म्हणजे भूमिका कशा भाजपाने बदलल्या तेही सांगितलं. शरद पवारांच्या पुलोदला जनसंघाचा पाठिंबा होता हे त्यांनी सांगितलं. त्यावेळेसच्या 80 मध्ये बाळासाहेबांनी काँग्रेसला पाठिंबा दिला. आणि तुम्हाला माहीत असायला हवं, जे मिलिंद देवरा जे आता ह्यांच्यासोबत आहेत, त्यांच्या वडील ज्यावेळेस महापौर बनत होते मुंबईचे, त्यावेळेस शिवसेनेचा पाठिंबा होता काँग्रेसला. म्हणजे त्या त्या वेळेसच्या राजकीय सुजबुजीप्रमाणे त्या त्या वेळेसच्या ह्या भूमिका घेतल्या गेलेल्या आहेत. शिवसेनेने म्हणजे स्थानिक तडजोडी सुद्धा केलेल्या आहेत तत्कालीन परिस्थितीच्या नुसार. आणि ज्यावेळेस 19 मध्ये तुम्ही पाहिलं असाल, दिलेला शब्द ज्यावेळेस पाळला गेला नाही आणि 14 मध्ये दिलेली ती अपमानास्पद वागणूक, या दोन्हींचा तो एक मिलाप होता आणि त्यातून शिवसेनेने स्वतंत्र भूमिका घेतली होती. लक्षात घ्या, 14 मध्ये आपले 63 आमदार असताना सुद्धा घटिया खाती दिली गेली होती केंद्रामध्ये सुद्धा. सगळ्यात मोठा पक्ष होता एनडीएतला भाजपा नंतरचा शिवसेना, 18 खासदार असलेला, त्याच्यात घटिया खाती दिली गेली. महाराष्ट्रातही साधं उपमुख्यमंत्री आज दोन दोन उरावर घेऊन बसलेत.
त्यातूनही शिवसेनेने तो अपमान गिळला, अपमान पचवला आणि त्यानंतर 19 मध्ये दिलेला शब्द, त्याचे मी अनेक अनेक पुरावे तुमच्या सर्वांसमोर ठेवले. अगदी अमित शहाचे स्टेटमेंट, अगदी देवेंद्र फडणवीसाचे स्टेटमेंट तुम्हा सर्वांच्या समोर ठेवलेत. तरी सुद्धा दिलेला शब्द पाळला नाही. त्यानंतर शिवसेनेने आपली स्वतंत्र भूमिका घेतली आणि ह्यांच्या पेकाटात लात मारली. मी पेकाटात हा शब्द वापरला, माझ्या तोंडात वेगळा शब्द येत होता. तुम्हाला समजला असेल माझ्या तोंडात कुठला शब्द येत असेल. अनेक उदाहरणं दिली आहेत. कुठल्या म्हणजे आसामच्या कुठल्या मुख्यमंत्र्याचं नाव सांगितलं, तो त्याच्या आधी कुठले घोटाळे झाले, त्यांनी त्याला मुख्यमंत्री केला ह्यांनी स्वतःकडे घेऊन. मुकुल रॉय ह्या घोटाळेबाजाला पक्षात घेऊन त्याला पदं दिली. येडियुरप्पाला खाण घोटाळा केलेला पुन्हा घेतला. अजित पवार, अशोक चव्हाण, फारुख अब्दुल्ला, मुफ्ती मोहम्मद सईद, राधा ओमर अब्दुल्ला हे सगळे 370ला कलमाला विरोध करणारी माणसं ह्यांच्यासोबत सरकार स्थापन केली होती. राधाकृष्ण विखे पाटील, हर्षवर्धन पाटील, नारायण राणे, गणेश बबनराव बाप रे बाप रे बाप, एवढी नावं. याला म्हणतात भूमिकांमध्ये बदल जो भारतीय जनता पक्षाने, ह्याला म्हणतात तत्वांमध्ये बदल जो भारतीय जनता पक्षाने कायम केलेला आहे. पण तरी सुद्धा एक शेवटी जाता जाता म्हणतो, ह्याचे सांगता करत असताना मी सगळे ह्यांचे मुद्दे तेच पाहतोय. अख्खे अख्खे सगळे संबंध मुद्दे मी लिहून घेतले, याचे संबंध भाषण मी ऐकलं, मुद्दे लिहून घेतले. पण राजसाहेब याला सगळ्याला राजमान्यता कोणी दिली हा सुद्धा विचार करायला हवा होता. लोकसभेच्या वेळेस ही राजमान्यता आपल्याकडनं मिळाली. आज आपला जर त्यांना पाठिंबा नसता त्यावेळेस तर तोही बिनशर्त, म्हणजे कुठलीही अट शर्त न ठेवता एखादा तरी तुमचा खासदार उमेदवारीच्या रिंगणामध्ये असायला हवा होता. पण 7 ते 8 खासदार तुमच्यामुळे ह्यांचे निवडून आले, हे त्रिकाल सत्य आहे, लक्षात घ्या. आज ते खासदार जर कमी असते तर आज केंद्रामध्ये नरेंद्र मोदींची पिलावळ सगळे जे आहेत ना, सगळे जे सत्ताधारी सगळे बसलेले आहेत, ही सगळे ढळमळीत झाले असते. आजही ते बहुमतात नाही आहेत, हे डळमळीत झाले असते. 7 ते 8 खासदारांचं हे जे संख्याबळ आहे ना आणखी कमी झालं असतं. यामुळे त्याला राजमान्यता जर आपणच दिलेली असणार तर आपण काय म्हणावं. असो, कमीत कमी उशिरा आलेलं शहाणपण असंही आपण म्हणू शकतो. सन्माननीय राज साहेबांना आणि त्यांच्या पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना, कार्यकर्त्यांचे म्हणेन मी खरंच इथे आभार मानेन. आपण आपली भूमिका स्पष्ट ठेवलेली आहे.